कधीच्या नावात कडक आवरून प्रगतीच्या मागे चाललो होतो, नाही सॉरी प्रगतीच्या मार्गावर चाललो होतो. पण आमच्या घरच्यांनी मला पाहून घरचे म्हणले तुझा पहिलं कुपन घेऊन ये. मनात म्हणलं चायला चांगल्या कामात तुम्ही घोटाळा घातलाय. पण तेवढ्यात मा मन म्हणलं मालक तुम्हाला उद्योजक बनायची संधी आहे, दहा रुपयाचं कुपन आणा, येता येता दोन तीनशे इका अखिल भारतीय जे दिसन ते एक संघटना. तर जय श्रीराम भावांनो, मी Vikya-vlogger आणि आजच्या नवीन ब्लॉग मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. म्हणलं कुपन आणू, पण येता येताच कुपन इकून डायरेक्ट नवी चप्पल घेऊ, कारण की शकता शकता त्या दिवशी चप्पल जाळाली लय साडेसाती मागे लागली. गावात आलो ना आमचे इंगळे सर काय म्हणते ते ऐका.
पैसा आहे तुला पण म्हण म्हण नाद करते म्हण विषय पंप.
इंगळ्यांचे शब्द ऐकून म्हणला अरे आता नाही नाद राहिला, विषय पंपात झाला. आणि इंगळे मला म्हणले तू रील स्टारिंग कुपन न्यायला आला काय? म्हणलं मी ते कुपन जाता जाता जिंकणार आहे आणि दोन तीनशेची नवी चप्पल घेणार आहे.
विषय पंपच आहे.
आता नाही नाद राहिला होय.
आता नाही राहत आहे.
इथं जवळजवळ सारं गावच नादी लावलंय. म्हणलं आमच्या मामाचे पोरं तरी मागे राहते का? मामाचं पोरग भेटलं पण ते मला समोर लाजत होतं, पण त्याचा व्हिडिओ मला मावशीने टाकला होता. ते काय म्हणते ना ते एकदा ऐका.
विषय पंपत.
संध्याकाळी हिरामोतीला आलो ना, हनी सिंग आल्या आल्या म्हणलं भाऊ लग्नाची तारीख फिक्स झाली बरं कार. म्हणलं मग तो जवळ येऊन बसवला ना, आता तो मोठा वशिला लावला, कारण तुम्हाला माहिती आहे मी किती नासका माणूस आहे.
बघ ना नवी एखादी मेवणी मेवणी लग्न याच नरक्यापणा करीत राहू, असे नरक्यापणा करू.
नटी पाटल्या
साडू साडू आपण दोघं, आम्ही दोघं साडू साडू होऊ मग.
आता मला आमच्यातल्या ज्या एखाद्या कार्यकर्त्याची मेवणी का व्हायना पटावं लागणार आहे, त्याच्याशिवाय काही विषय पंपात नाही होणार. नंतर बबलू शेटच्या हातात पार्सल पाहिलं आणि म्हणलं नटीला मागितलं काय? आता तुम्हाला माहिती मी काय गप राहतो का?
घेतलंय भाऊ नटला आम्ही मेलो रणवीर.
आणि आम्हाला चहा पाज म्हणले एक तर चहा पाजित नाही.
हा पाच मग.
मी म्हणलं जरा थोडं बोला, उगाच बबलू शेट नाराज होईल म्हणून फक्त म्हणलं नटीला गिफ्ट आणलं काय? तर आमचा कार्यकर्ता काय म्हणतोय ते एकदा ऐका.
ती किती दिवस आहे? चार दिन की मेहमान, बाद में भाग के जाएगी दूसरे के साथ.
आयो आता नाही नाद राहिला.
आतापर्यंत मला माहिती लय फॅन भेटले, पण ह्यो चापेवाडीचा फॅन लय भयान भेटला भाऊ. डायरेक्ट रिक्षातून माझा व्हिडिओ काढीत होता. म्हणलं नाच झाला आता.